आणि छान असं आता इथे सुपारी साखरपुडा झालेला आहे मंडळी. आणि आता इथे हळदीची तयारी चालू आहे. हळदीचंही छान डेकोरेशन केलेलं आहे, खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. पण घरातलंच लग्न असल्यामुळे पूर्ण व्हिडिओ तर म्हणजे घ्यायला वेळ नाही मिळाला, पूर्ण व्हिडिओ शूट करायला नाही मिळालं. पण जेवढं जमलं तेवढं मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता आशूची गडबड चालू आहे.
तिची धडपड चालू आहे की <laughs> म्हणजे फोटो घेण्यासाठी आणि ती वर उभी राहिली आहे. तिने आधीच तिच्या दाजीला, अभिदाजीला हळद लावलेली आहे आणि आता माझ्यासोबत फोटो काढायचा म्हणून ओरडून ओरडून सांगते की आपल्या दोघींचा फोटो काढायचा आहे. तर म्हटलं ठीक आहे, चला काढूयात म्हणून. आणि नंतर मग ती आली आहे खाली उतरून आणि मग आम्ही दोघींनी पण फोटो काढलेला आहे. तर तुम्ही ते बघू शकता, छान अशी हळदीची धमाल. आणि त्यात म्हणजे प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत असते. म्हणजे तुमच्याकडे कशी पद्धत आहे मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकही नक्कीच करा. आपली ही सातारा वाई भागातली ही पद्धत आहे. अशा पद्धतीने इकडे सुपारी, साखरपुडा, हळद आणि त्यानंतर लग्नाचा कार्यक्रम होतो. बाकीच्या सगळ्या विधी होतात, तर तेही तुम्हाला पुढे पाहायला मिळणारच आहे. तर इथे ही छान अशी ही हळद लावून घेतलेली आहे आणि आम्हालाही पुन्हा घरी जाऊन पुन्हा म्हणजे लग्नाची तयारी करण्यासाठी घरी जायचं होतं. हॉल जवळच असल्यामुळे आम्ही घरी जाऊन मग लग्नाची तयारी करून पुन्हा रिटर्न हॉलवर म्हणजे येणार आहोत. तर चला, इथे छान अशी ही हळदीची ही धमाल <laughs> आणि ही मस्ती. अभिसाक्षीची हळद आत्ता इथे म्हणजे पूर्ण होते, चालूच आहे. आम्ही हळद लावून आता आम्ही घरी जाणार आहोत. तुम्हाला कशी वाटली ही आमची धमाल नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि जेवढं जेवढं जमलेलं आहे तेवढं तेवढं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे नक्कीच.